नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and स्पायसेसमध्ये. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा बटाट्याचे पापड. इथे मी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी उकडून घेतले आणि हे सगळे साल काढून घेतले त्यांचे आणि ह्या चाळणीने असे किसून घेतले पूर्ण. तर हे किसून झालेल्या बटाट्यामध्ये मी एक किलो साबुदाणा भाजून घेतला आणि त्याचं पीठ तयार करून घेतलं हे अशा पद्धतीने. आणि त्यामध्ये आपण आता हे किसलेल्या बटाट्यामध्ये हे पीठ आपण टाकणार आहोत. साबुदाणा भाजून घेतला आणि मिक्सरमध्ये पीठ बारीक करून घेतला, दळून घेतला. यामध्ये आपण आता शंभर ग्रॅम लाल मिरची पावडर टाकणार आहोत आणि एकशे वीस ग्रॅम हे मीठ घेतलेलं आहे. फक्त एवढंच टाकणार आहोत. हे मिश्रण आपण एकदम व्यवस्थित मळून घेऊया, पूर्ण एकजीव करून घेऊया हे अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने केलेले पापड खूप छान लागतात, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. जास्त तिखट पण नाही टाकलं टाकायचं, कारण की मग जास्त तिखट जर टाकलं पापडांमध्ये तर तळताना ठसका येतो किंवा खाताना घशात ठसका येतो. आणि मी जिरं वगैरे पण टाकत नाही, कारण की बऱ्याच जणांना उपवासाला जिरं चालत नाही. मी सेलिंगसाठी बनवते, त्यामुळे घरासाठी बनवायला असतील तर म्हणजे जर तशी ऑर्डर आली तर वेगळी एक तर तसं पण बनवून देते, कारण की बरेच जण उपवासाला जिरे कोथिंबीर वगैरे असं खात नाही, म्हणून मी असे साधेच बनवते विकण्याच्या दृष्टीने. मागच्या वर्षी पण खूप सेल झाले होते हे पापड माझे. थोड्याशा या बटाट्यांमध्ये ना असं हे राहून गेलं गठोळ्यांसारखं, त्याच्यामुळे त्या फोडून घ्याव्या लागतील. बाकी बरोबर झालेलं आहे मटेरियल. पाच किलो बटाट्यामध्ये एक किलो साबुदाणा.
बटाटे पाहिजे तसे अजून व्यवस्थित येत नाही आहे, पण आता गिऱ्हाईक परत जायला लागले होते म्हणून म्हटलं चला. आणि महाग पण आहेत बटाटे अजून. अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला पापड तयार करायला घ्यायचं आहे. इथे मी असे छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्या आणि हे बघा अशा पद्धतीने पापड आपण मशीनमधून करून घ्यायचं. हे पापड जी पापडाची माझी मोठी मशीन आहे ना त्याच्यामध्ये पण करतात, पण आता आपण कमी प्रमाणात करतोय म्हणून मी इथे या छोट्या मशीनने हा पापड करून घेत आहे. चला तर मग तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट्सद्वारे कळवा, शेअर करा, लाईक करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ.